जेव्हा आपण मेथी बनवायची त्यावेळेला आपण नॉर्मल सुकी भाजीच बनवतो, पण आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्यासाठी वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे, ते म्हणजेच की लसुणी मेथीची रेसिपी. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
चला आज एक मस्त रेसिपी बनवूया लसूण मेथी. तर त्यासाठी मेथी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथं घेतलेला आहे लसूण घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे, शेंगदाणा घेतलेला आहे आणि फुटाणा घेतलेला आहे. गॅसवर कढाई ठेवलेली आहे, कढाई चांगली गरम झालेली आहे. शेंगदाणे भाजून घेऊया आपण. तीळ, शेंगदाणा, फुटाणा. शेंगदाणा एक दोन चमचे बारीक शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हलकंसं शेंगदाणा भाजत आलं का त्याच्यातच टाकूया डाळगाही. डाळग्याला बी हलकंसं भाजून घ्यायचं असतं. भाजत आले शेंगदाणा फुटाणा, आता त्याच्यातच टाकूया तीळ बी. तीळ बी हलकंसं भाजून घ्यायचं, जास्त भाजू नका, करपतंय. आता मस्त भाजलेला आहे. आता एका प्लेटात काढून घेऊया. आता याला थंड करून मिक्सरला लावून घेऊया. दोन पात्र आपण तीच कढाई ठेवलेली आहे. थोडंसं वतूया तेल. आता तेल गरम झालेलं आहे. असं लसूण कापून घेतलेलं आहे. मेथी हलकीशी फ्राय करून घ्यायची आहे आपणाला. तर लसूण चांगला भाजून घ्यायला लागलेले आहे. आता लसूण भाजलेला आहे, त्याच्यातच टाकूया मेथी. मेथी तुम्ही कापून बी घेऊ शकता. मी बारीक अशी निवडून घेतली होती म्हणताना कापलेले नाही. तर भाजीला मिक्स करूया. अशी मिक्स करून घ्यायची. केवढी झाली बघा मेथी. एक जुडी पूर्ण घेतली होती आणि कढाई बी आपली पूर्ण भरली होती, हलवाई न झालं. तर आता बघा केवढी झालेली आहे. तर असं चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता मस्त अशी मेथी वाफवून घेतलेली आहे. आता काढून घेऊया एका प्लेट. आता तर मेथी काढून घेतलेली आहे, तीच कढाई ठेवलेली आहे. कढाईत ओतूया तेल.
तेल तापलेलं आहे, त्याच्यात टाकूया जिरं. एक चमच्याभर जिरं घेतलेलं आहे. हिंग, बारीक कापून कांदा घेतलेला आहे. दोन कांदा घेतलं होतं, बारीक करून घेतलेला आहे चॉपरनं. चॉपरनं बी घेऊ शकताय तुम्ही, नाहीतर बारीक कापून घेऊ शकताय. तर छान असं कांद्याला भाजून घेऊया. तर कांदा मस्त असा भाजायला लागलेला आहे. तोंडपात्र आपण मिक्सरला लावून घेऊया. जे तीळ फुटाणं भाजून घेतलं होतं ते आता थोडंसं पाणी ओतून मिक मिक्सरला पेस्ट करून घेऊया. तर पेस्ट बारीक करून घेतलेले आहे. आता ह्याला साईडला ठेवूया. आणि इकडं आपलं कांदा बी मस्त असं भाजून घेतलेला आहे, गोल्डन कलरमध्ये मस्त असं भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यात टाकूया लाल तिखट, हळद, धना पावडर अर्धा चमचा. आता याला चांगलं भाजून घेऊया. आता छान भाजायला लागले, त्याच्यातच टाकूया टमाटोची पेस्ट करून घेतली होती, चॉपरलाच घेतलेली आहे ही बी. ह्याला बी भाजून घेऊया. आता छान भाजायला लागलेला आहे टमाटो कांदा. आता जी आपण पेस्ट बनवून घेतली होती ती बी ह्याच्यात मिक्स करूया. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेतलेलं आहे, खंगाळून घेतलं म्हणजे ते. आता छान असं मिक्स करूया. मिक्स करून छान असं भाजून घ्यायचं. तर मस्त असं पाणी पूर्ण आटवून घेतलेलं आहे, छान असं भाजून घेतलेलं आहे. छान हलवत भाजून घ्यायचं म्हणजे खूप चवीला छान होत आहे. आता ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीठ आपण वापरलेलं नव्हतं. मिक्स करूया. आता ह्याच्यात मिक्स करायचे मेथी जी आपण फ्राय करून घेतली होती त्याच्यात मिक्स करायचे. त्याला मिक्स करूया.
खूप छान लागते ही मेथी चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला. छान मिक्स केलेले आहे. आता ह्याच्यात वतूया आपण गरम पाणी. गरमच पाणी वापरा. आता एकदा मिक्स करूया. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकून आपण शिजवून घेऊया. तर मस्त अशी मेथी शिजायला लागलेली आहे, लसुणी मेथी तर खूप छान शिजलेली आहे. आता मस्त शिजायला लागल्या, कलर बी खूप छान आलेला आहे. आता एक आपण तडका देऊया ह्याला. तर आता पॅन ठेवलेला आहे बारकं एक, त्याच्यात तेल ओतूया फोडणीसाठी. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया लसूण. गॅस कमी करायचा. त्याच्यात टाकूया लाल तिखट. गॅस करूया बंद. तर तडका मस्त असा भाजलेला आहे, ह्याच्यावर ओतून द्यायचा. तर मस्त आपला लसुणी मेथी तयार झालेली आहे, मस्त झालेली आहे, घट्ट असं एकदम भाताबरोबर खावा, चपातीबरोबर खावा, मस्त लागतं या. आणि एकदा नक्की करून बघा तुम्ही बी. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.